हां, मी विकास गणपत कोल्हे, लासलगावचा नागरिक. आता मतदानावर बहिष्कार आहे, त्याचं कारण असं आहे का वेग प्रत्येक वेळेस वेगवेगळे कारण सांगले जातात. म्हणजे पाईपलाईन फुटली, बंधाऱ्यात पाणी नाही, नंतर अजून गाळ झाला बंधाऱ्यामध्ये, लाईट नाही, लाईट कट झाली, असं रोज वेगवेगळे कारणं सांगून फक्त पाणी प्रश्न हा पुढे ढकलला जातो. व ग्रामपंचायत नेहमी सांगते का तुम्ही पा पाणी बिल भरा, पाणी बिल. तुम्ही जर पाणीच दिलं नाही तर पाणी बिल भरणार कुठून? आणि रोज साधारणपणे दोनशे रुपयाचं पाणी हे विकत घ्यावं लागतं, पैसे आणायचे कुठून? त्यामुळे आज सर्व लासलगावकरांच्या वतीने गाव बंद ठेवण्यात आलेला आहे, निषेध करण्यात आलेला आहे. जोपर्यंत कलेक्टर साहेब किंवा सी ओ मॅडम लासलगावला येऊन याचं परिपूर्ण उत्तर देत नाही, पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह करत नाही, तोपर्यंत मतदानावर बहिष्कार हा कायम असणार आहे.
बघायचा नाव सांगा आणि का ब बंद ठेवला, मतदानावर बहिष्कार का टाकला, किती वर्षाची समस्या आहे?
ही वीस गेल्या वीस वर्षाची समस्या आहे. मतदानावर आहे ना, याच्याकरता बहिष्कार टाकला का तुम्ही सतरा कोटी जे पाईपलाईनीला खर्च केले तर ते सतरा कोटी झालेच नाही आहे. कमीत कमी दोन पंप आहे तिथं, तर किती केसेसनी पाणी पडलं पाहिजे? सोळा गाव आहे, त्याच्यातून चार गावसुद्धा पाणी नाही येऊ शकत. आणि त्याची आहे ना एस आय टी चौकशी लावा, त्या पाईपलाईनीला खर्च कसा झाला, फिल्टर प्लॅन्टला पंचेचाळीस लाख रुपये खर्च झाला आहे, फिल्टर पाणी येत नाही, त्याची एस आय टी चौकशी लावा. आणि आहे ना आम्ही मतदानावर जोपर्यंत आम आमच्या उत्तर सी ओ मॅडम आणि कलेक्टर साहेब देत नाही तोपर्यंत आमचा मतदानावर बहिष्कार कायम राहील. शिवाय भारती पवार असो, छगन भुजबळ असो, आमदारकी असो, खासदारकी असो, याच्यावर बहिष्कार कायमचा राहणार. आमचा पाणी प्रश्न नाही मिटला, गावकऱ्यांचा पाणी प्रश्न बहिष्कार राहणार.